जय राघोजी, जय बिरसा. जागतिक आदिवासी दिनाच्या नियोजनाच्या निमित्ताने सर्व आदिवासी संघटना एकत्र होऊन 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन 2024च्या जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने आणि सांस्कृतिक रॅलीचं प्रदर्शन करून खरं तर साजरं करण्याचं ठरलं. सर्वप्रथम सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी, सर्व आदिवासी संघटनांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या मीडियाच्या माध्यमातून सर्व आदिवासी जनतेला आवाहन करतो की जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थितीमध्ये राहायचे. त्यामध्ये महादेव कोळी समाज असेल, ठाकर समाज असेल, कातकरी समाज असेल, भिल्ल समाज असेल, या सर्व समाजातील जनतेने त्याचबरोबर लोकप्रतिनिधींनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये आपली पारंपरिक वेशभूषा करून या आपल्या क्रांतिकारकांना सलामी देण्यासाठी नवे नव्हे तर जागतिक आदिवासी दिन मोठ्या प्रमाणावरती उत्साहामध्ये साजरा करण्यासाठी आपण जमायचं आहे. त्याचं नियोजन जुन्नर तालुक्यातील मार्केट यार्ड या ठिकाणी होईल. सांस्कृतिक जी रॅली आपली आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यापासून जुन्नर शहरामध्ये आपली जी काही सांस्कृतिक रॅली आहे ती त्या ठिकाणी होईल आणि तदनंतर आपला समारोपाचा कार्यक्रम मार्केट यार्डमध्ये होईल. अशा प्रकारच्या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधवांना मनापासून आणि विनंतीपूर्वक आवाहन करतो की आपण सर्वांनी आपल्या हातातलं काम सोडून बाजूला ठेवून प्रत्येक माणसाने, मग अगदी तरुणापासून तर वृद्धापर्यंत सर्वच माणसांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
जय आदिवासी. या ठिकाणी खरं तर सर्व आदिवासी बांधव आणि सर्व आदिवासी संघटनेचे संघटक, सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व मंडळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी आदिवासी भवन या ठिकाणी जमली आणि एक निर्णय झाला की सर्वांनी खरं तर 9 ऑगस्ट हा जागतिक दिन हा खरं तर आदिवासी समाजाचा एक जन्मदिन आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे काय सर्वांनी नियोजन केलंय. कुठल्याही प्रकारचं या दिना 9 ऑगस्टमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही. सर्वसामान्य माणूस तोच नेता, जो नेता तेच सर्वसामान्य, अशा प्रकारचं नियोजन खरं तर आज या ठिकाणी सर्व कमिटीने केलेलं आहे. व्हॉट्सअप ग्रुपला त्याच्या याद्या पडतील, परंतु मी समाज बांधवांना एक विनंती करीन, ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी आपला त्या पद्धतीने त्यांनी देणगी वर्गणी द्यावी, कारण या ठिकाणी कोणावरती शक्ती नाही. परंतु निश्चितपणे हा आदिवासी दिन आपण खरं तर शिवनेरीच्या पायथ्याशी म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपलं रॅली सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणी सर्व आपल्या मार्केट यार्डमध्ये सर्व आपले नेते आहेत त्या नेत्यांच्या प्रतिमेचं पूजन करून सर्व कार्यकर्ते एकत्र जातील. आणि अशा प्रकारचं खरं तर मी या ठिकाणी जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जागतिक दिन होतो, पण यावर्षी सर्वांनी ठरवलंय की सर्वात मोठा जागतिक दिन हा खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये झाला पाहिजे, अशा प्रकारची प्रत्येकाची अपेक्षा आहे आणि ते होणार आहे. आणि म्हणून मी परत एकदा सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेत, या सर्वांच्या वतीनं मीडियाच्या समोर जबाबदारीने या ठिकाणी जाहीर करतो की आपण ज्याने त्याने आपल्या प्रत्येक गावामधून ज्याने त्याने किती गाड्या आणल्या त्याची नोंद होणार आहे. प्रत्येक या ठिकाणी सरपंच आहेत, काही बुधवारी सरपंचांची मीटिंग आहे, सर्व सरपंचांनी मीटिंग घेऊन बुधवारी आपल्या गावची जबाबदारी आपल्या सरपंचांनी घ्यावी अशा प्रकारचा मी खरं तर सरपंचांना विनंती करतो. त्याचप्रमाणे जुन्नर शहरामध्ये बारवामध्ये राहणारे सर्व आजी माजी नोकर वर्ग त्यांना माझी खरं तर हात जोडून विनंती आहे. आज आपण जुन्नर शहरामध्ये बारव, पूर्व बारव या ठिकाणी बऱ्यापैकी आदिवासी बांधव राहतात, काही सर्व्हिसला आहेत, काही रिटायर झालेत, परंतु ते राहतात. आणि म्हणून हे 9 ऑगस्टचा जागतिक दिन अगदी चांगल्या प्रकारचा झाला पाहिजे अशा सर्वांच्या अपेक्षा आहेत. आणि म्हणून त्याच प्रकारचं मी आणि या ठिकाणी मी खरं तर सर्व संघटनेला आणि तरुण मित्रांना धन्यवाद देईन का कुठल्याही प्रकारचं आज ही तिसरी मिटिंग आहे तरी कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता आपण चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आपल्याला करायचा आपण ठरवला आहे. या ठिकाणी तालुक्यातील आजी माजी कोणीही बी पदाधिकारी आले तरी त्यांना त्या ठिकाणी स्वीकारला जाईल. कुठल्याही प्रकारचं राजकारण सोडून आम्ही जयंतीवरच बोलू अशा प्रकारच्या आपण अटी त्या ठिकाणी घातलेल्या आहेत. आणि मग ते कुठल्याही पक्षाचा माणूस असो, कुठलाही नेता असू द्या, त्यांना त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांचा सन्मान केला जाईल. आणि म्हणून या ठिकाणी खरं तर मी आता खूप अधिक तर काही न बोलता निश्चितपणे सर्व आम्ही मंडळी या ठिकाणी आहोत आणि आपण सर्वांनी ते सर्व तरुण मंडळी नियोजन करावं. आपण जे नियोजन झालंय त्या नियोजनामध्ये परत एकदा आपली नियोजनाची मिटिंग होईल शेवटची 4 तारखेला आणि त्यानंतर 9 तारखेला हा कार्यक्रम खुशी खुशी होईल, कुठल्याही प्रकारची नाराजी नाही, प्रत्येक खुशी खुशी का खुशी खुशी आपला कार्यक्रम हा खुशी खुशी झाला पाहिजे. पुणे जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राने आपला कार्यक्रम आदिवासी दिन हा खुशी खुशी झाला अशा प्रकारचा संदेश या महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे. अशा प्रकारचा मीडियाच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी जाहीर करतो का ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या दिवशी खरं तर सर्वांनी मोडा पाळावा. आदिवासी दिन 9 ऑगस्टला सर्वांनी मोडा पाळावा. 11च्या नंतर त्या ठिकाणी आपण पुतळ्यापर्यंत पोहोचायचं आहे अशा प्रकारचा उद्दिष्ट प्रत्येकाने ठेवावं. आणि आम्ही सारे कार्यकर्ते त्या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून येणार आहेत. कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी राजकारणाच्या विरोधात अशा प्रकारचा त्या ठिकाणी हा निर्णय झालाय. आणि म्हणून परत एकदा सर्व मिटिंगला सर्व तरुण मंडळी, सर्व सरपंच मंडळी सर्व जमली त्यांना परत एकदा मी या ठिकाणी सलाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी. आदिवासी एकजुटीचा.
अरे भक्ता का, अरे भक्ता का,
आदिवासी एकजुटीचा एक तीर एक कमळ, एक तीर एक कमळ, आदिवासी एकजुटीचा. राघोजी भांगरे कर पुकार, राघोजी भांगरे कर पुकार, बिरसा मुंडा कर पुकार, राया ठाकर कर पुकार, नाग्या कातकरी कर पुकार. जय आदिवासी.